नमस्कार. जानकी आणि ऋषिकेश शरूकडे येतात तेव्हा घरी शरू, विक्रांत आणि मालती काकू तिघेही असतात. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश शरू, विक्रांत आणि मालती काकूला एक मुलगा दत्तक घ्यायला सांगतात. तो शेजारचाच मुलगा ज्याचे आई वडील ॲक्सिडेंटमध्ये लहानपणी गेलेले असतात. तो मुलगा खूप चांगला असतो. शर्वरीवर त्याचं प्रेम असतं. शर्वरी त्याला आवडत असते, म्हणून जानकी ऋषिकेश त्याला दत्तक घेण्यासाठी सांगतात. सगळं नीट समजावून सांगतात. तेव्हा विक्रांत, शरू आणि मालती काकूंना पटतं आणि तिघेही तयार होतात. आणि आता शरूला बरं वाटतं की माझासुद्धा कोणीतरी मुलगा येणार, दत्तक का होईना पण तो माझा मुलगा असणार. आता मला कोणीतरी आई म्हणणार म्हणून शरू खूपच आनंदात असते. विक्रांत, मालतीसुद्धा खुश होतात. आणि आता सर्वच जण जाऊन त्या शेजारच्या मुलाला दत्तक घेतात आणि आता तो मुलगा शरूकडे राहणार असतो. तेव्हा शरू म्हणते, चला आपण पहिले आपण आईकडे जाऊया. आणि आता जानकी, ऋषिकेश शरू, विक्रांत आणि मालतीला घेऊन आणि त्या शेजारच्या मुलाला, दत्तक घेतलेल्या मुलाला घेऊन घरी येतात आणि सुमित्रा आणि नानांना सांगतात आणि तो मुलगाही दाखवतात. तो मुलगा आणि ओवी लगेच खेळायला लागतात. तिकडून ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या शरूने दत्तक घेतलेल्या मुलावर ओरडते जोरात, त्याच्यावर हात उचलते. ते बघून शरूला, मालतीला, जानकी ऋषिकेशला राग येतो. शरू जाऊन ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुला एवढं पण कळत नाही का लहान मुलांशी कसं वागतात, कसं बोलतात? तू त्याच्यावर एवढ्या जोरात ओरडलीस, त्याच्यावर हात उचललास. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, त्याला दिसत नाही का केवढ्या जोरात धावत आला तिकडून आणि मला जोरात धक्का दिला त्याने. असं खेळतात का? हे काय मैदान आहे का? हे घर आहे. घरात कसं खेळतात एवढं पण त्याला कळत नाही का? तेव्हा शरू म्हणते, म्हणून काय आलं? अगं तो लहान आहे, लहान मुलांना कळतं का काही? लहान मुलांशी कसं वागावं हे तुला मोठ्यांना कळत नसेल तर लहानांना काय कळणार आहे गं? लहानांना तर कमी अक्कल असते. तुला आहे ना अक्कल? दिली आहे ना देवाने अक्कल, मग तू असं कसं वागतेस? आणि इथून पुढे लक्षात ठेव, तो माझा मुलगा आहे, त्याच्याशी नीट अदबीनेच बोलायचं आणि त्याच्यावर ओरडलीस, त्याच्यावर हात उचललास ना तर याद राख. आता शरू ऐश्वर्याची चांगलीच खरडपट्टी काढते. ऐश्वर्या ही बघतच राहते. आता सुमित्रा नानांच्या तो मुलगा पाया पडतो. सुमित्रा नाना त्याला आशीर्वाद देतात. आता आपल्या मुलीला कोणीतरी आई म्हणणारा आहे म्हणून सुमित्रा आणि नानांना बरं वाटतं. आता जानकी ऋषिकेश शरूला समजावतात, हे बघ, त्याचं चांगलं संगोपन कर, त्याला चांगले संस्कार दे. इकडे ऐश्वर्या रूममध्ये येते आणि चिडचिड करत असते आणि म्हणते, कुठचा कोण तो रस्त्यावरचा मुलगा उचलून आणलाय आणि माझा मुलगा म्हणून मिरवते. शेवटी तिचं रक्त आहे का? दत्तक तो दत्तकच. आता मी हिला कशी टोमणे मारते ना बघ, हिला त्रासच देणार आहे मी. हिचा स्वतःचा मुलगा नाहीच आहे तो, दत्तक म्हणून सारखं सारखं मी त्याला डिवचणार आहे आणि जास्तीत जास्त शरूला त्रास कसा होईल असंच बघणार आहे, असं ऐश्वर्या विचार करत असते. तेवढ्यात सारंग येतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या, अहो बघितलं का, शरूताईने एक मुलगा दत्तक घेतला आहे, किती छान आहे ना, माझ्यासारखाच असा गुबगुबीत आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ते तुम्हीच बघा, मला त्याच्याबद्दल काही सांगू नका. तेव्हा सारंग म्हणतो, काय झालं ऐश्वर्या, असं का बोलताय? ऐश्वर्या ही खूपच चिडलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.